नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी पूनम, मी तुमचं खूप सारं स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज कोजागिरी पौर्णिमा आहे म्हटलं, आता हे तर नाहीच आहे, पण घरच्यांसोबत तरी साजरी, घरच्यांसोबत म्हणते, जे आहे तिथे ब्लॉगमध्ये त्यांच्यासोबतच साजरी करावी. आता हे पण घरच्यासारखे समजायचे, कारण सण ह्यानी नाही आहे तर कुठले सण असे वाटतच नाहीत की हा सण आला. दसरा कसा आला गेला कळालाच नाही. आम्ही काहीच नाही केलं, कारण आदल्या दिवशी हे गेलेले आणि आपण जास्त रडत होती. तिचं रडणं बघून मला स्वतःला समजवायचं का तिला समजवायचं अशी हालत झालेली. असं आता थोडं मलाही स्वतःलाही समजवले. ती पण आता शाळा अभ्यास यामध्ये थोडी बिझी झाली आहे. रडते तशी, जसा फोन आला पप्पाचा किंवा दुसऱ्याचे पप्पा वगैरे बघितले की, पण काहीतरी करून समजूत घालतोय तिची. चला मग आज आमची ही कोजागिरी पौर्णिमा आमच्या ब्लॉगची कशी साजरी होते बघूयात. मी येताना सगळं सामान आणलं होतं, दूध वगैरे. बस आता बनवायचं आणि संध्याकाळी मस्त साजरी करू. चला.
आंटी, शिवाय कहाँ पे है?
वो घर
घरी गए ना?
पता नहीं, देखो नीचे जा रहा था वो.
शिवाय, मम्मी, शिवाय है.
आता आपण दूध गरम करायला ठेवू. मस्त उकळून घ्यायला पाहिजे. आता सगळे काजू बदाम हे थोडे बारीक करून घेणार आहे आणि थोडे पावडर करून घेणार आहे दुधात घालण्यासाठी. तर दूध आता मस्त गरम व्हायला लागलं आहे. आता ह्याला चांगलं एक 20 ते 30 मिनटं असंच उकळून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडे बारीक करून घ्यायचे आणि थोडे मिक्सरला वाटून घेणार. अनया आणि इरा मला मदत करायला. हा ना अनया? आज काय पिणार आहे अनया?
ज्यूस है.
ज्यूस आहे, दूध.
दूध.
मसाले दूध.
मसाले दूध.
आता यामध्ये आपण साखर घालू. तर आता आपण जी ही पावडर बनवली आहे ती डायरेक्ट नाही घालायची, कारण ही पावडरच्या गुठळ्या गुठळ्या व्हायची शक्यता आहे. त्यामुळं थोडंसं गार दूध घेतलं आहे मी, त्यात मिक्स करून मग टाकणार.
अशा पद्धतीने, म्हणजे गुठळ्या नाही होणार. आता दूध मस्तपैकी उकळले. आता बस चंद्राची वाट बघायची आणि मग जेवण वगैरे करूनच मग सगळे खाली जाऊ आणि मस्त कोजागिरी साजरी करू. चला मग आता ह्याला गरम करून ठेवतो, म्हणजे झाकून ठेवून देतो. आता आम्ही सगळे खाली चाललो आहे, कारण जेवण वगैरे केलं त्यानंतरच म्हटलं खाली जायचं. आणि मस्तपैकी चंद्र इतका छान दिसत होता. मग थोडं चंद्राखाली दूध ठेवलं, त्यानंतर सगळे गोळा झाले. प्रत्येकाला फोन केला कारण लेट झाला होता, कोणी कोणी झोपून पण जातं. मग सगळ्यांना आम्ही उठवलं जे आमच्या ब्लॉकमध्ये होते आणि एक दोन आमोरसमोरचे, असं बस यांनाच बोलवलं. तुम्ही बघा चंद्र इतका भारी वाटत होता. आणि नेमका अनयाच झोपली होती, कारण तिला जास्त उत्सुकता होती की आज पार्टी करायची, पण दुपारी झोपली नाही, त्यामुळे लवकर झोपून गेली, त्यामुळे ती नव्हती. मग आम्ही सगळ्यांनी मस्त दूध वगैरे घेतलं, थोड्या गप्पा मारल्या आणि घरी गेलो, कारण सकाळी मुलांच्या शाळा पण होत्या. तर असं काहीसं आम्ही ही कोजागिरी पौर्णिमा साजरी केली. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.